नमस्कार मित्रांनो, तर आज आपण एका नवीन व्हिडिओमध्ये पाहत आहात. तर तुम्हाला दिसत असेल मित्रांनो, पुढे सांगणार आहे मी. तर तुम्ही चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. नवीन असाल तर आपलाही चॅनल नवीनच आहे. तर हे संपूर्ण तुम्हाला दिसत असेल सह्याद्रीच्या डोंगराच्या ह्या संपूर्ण पर्वतरांगा. हे पहा मित्रांनो, माझ्या लांबच लांब दिसणाऱ्या पर्वतरांगा आणि ह्या पर्वतरांगेच्या कुशीत अशा काही झाडे झुडपे असतात. तर त्याच्यातलं एक हे झाड आहे, हे म्हणजे हे बरवरी बरवरी वेल ह्या नावाने ओळखली जाते. तरी ह्या बरवरी वेलीवरचं सुंदर असं दृश्य या झाडांवर पांघरून ठेवून अतिशय तुम्हाला झाडाझुडपं सजवलेली दिसून येतात. तर याचे सफेद असे फुलं आहेत आणि हे फुलं अतिशय सुंदर असे दिसून येतात. तर हे पहा मित्रांनो, हे पाहत असाल तुम्ही ही बरोरा वेलीचे फुलं आणि भरपूर अशा झाडांवरून ही सफेद फुलाची चादर पांघरून ह्या वेली आपल्या निसर्गाची शान वाढवत असतात. तर ह्या असं संपूर्ण घनदाट जंगल आहे आणि ह्या जंगलात अनेक झाडंसुद्धा आहेत. हे सुद्धा झाड एक करवंदीचं झाड म्हणून ओळखलं जाणारे असे मोठे मोठे काटेसुद्धा त्याला असतात. तर हा संपूर्ण परिसर हा खूप सुंदर असा निसर्गमय वातावरण आहे. गवतसुद्धा खूप मोठ्या प्रमाणात आहे. तर मित्रांनो पाहू शकता.